येऊन हो जाऊन ते कनेरगावची जमीन आम्ही तिथं मॉडर्न मार्केट करणार होतो आणि तिथं आणि मी तिथं हळदीचा हळकुंड जर आलं तर मी राजीनामा देतो साहेब तिथं कमीत कमी पाच एकर मध्ये एकोणतीस प्रकारच्या वेगवेगळ्या जातीचं हळदीचं बेन पेरल्या गेलं त्याच्यातून चांगल्या प्रकारची चा हळद निघाली त्याचे व्हिडिओज आमच्याकडे कृषी विभागाची ती जमीन आहे कोणी इतर खासगी व्यक्तीच्या नावावरती जमीन नाही आज तिथं पत्रकार सुद्धा सांगतो की ती जमीन खासगी मार्गाच्या नाही तुम्ही सातबारा सेतू सुविधा केंद्रावर जा ती जमीन कृषी विभागाच्या नावानं तुम्हाला पाहायला मिळत मॉडर्न मार्केटच्या नावाखाली खासगी व्यक्तीच्या घशामध्ये जमीन गेलेली नाही तिथं काहीतरी व्यापारी गाळे काढून ते काहीतरी विकाविकी करून पाच दहा लाख प्रत्येक मागे काढण्याचं जे षडयंत्र होत या षडयंत्राला धुळीस मिळवण्याचं काम आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ भाई शिंदे यांनी केलं आदरणीय खासदार आदरणीय दादा यांच्या माध्यमातून हे काम सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या हितासाठी माननीय बाळासाहेब ठाकरे हळद संशोधन व प्रक्रिया उद्योगासाठी ती जमीन त्यांनी तो संपादित करून घेतली आणि तिथं आमदार म्हणून एवढं खोटं बोलतात मला सांगतो इतकं खोटं बोलणारा माणूस आहे की त्याचं म्हणजे असं माणसाला भेटलं की त्याला वाटतं बाबा हे चार इतकी देवात त्याच्या काय खरं आहे त्याचं काय खरं आहे याची पाहतून त्याची पाहतून याला जन्मधी घालतो आणि याला बर्बाद करतो अतिशय साहेब इतके विचार मी बोलू तर अतिशय म्हणजे वैचारिक पातळी शून्य असलेले हे लोक आहेत सर्वसामान्य जनतेनं दोन हजार एकोणीसला ला बाबा गरीब घरांचं पोरग आहे शेतकऱ्याचं शेतकरी म्हणून एक काही काढलं त्याच्याकडे सोबतच्या कार्यकर्त्यांची सुद्धा प्रचंड प्रमाणामध्ये निराशा झालेली आहे ज्या कार्यकर्त्याला वाटलं होतं की आपलं काहीतरी भलं होईल आपलं काहीतरी चांगलं होईल नवीन माणूस आहे आपल्या संग उठायला बसायला आपल्या चहा प्यायला जेवण करायला आकड्यावर जेवायला यायलाय म्हणजे <laughs> आपलं कायच भलं होत आपल्या आकड्या बसून चक्काचक असं काहीतरी होतंय काय की हे सर्व तेनं मातीत मिसळण्याचं काम केलं सोबतच्या कार्यकर्त्यासोबतच या जनतेच्या सुद्धा ज्या काही अशा अपेक्षा होत्या याचं भंग करण्याचं काम आदरणीय आमचे मित्र या विधानसभेचे आमदार यांनी केलेले आहे त्यांच्याकडून खूप अपेक्षा होत्या जनतेला किंवा यांच्या माध्यमातून काहीतरी चांगलं होईल परंतु त्या अपेक्षा झुळीत मिसळण्याचं काम केलं आणि त्यांनी काय कमिलं जनता कमिली माणसं कमिली माणुसकी कमिली का पैसा हे मला तुम्हाला सांगण्याची गरज नाही त्यांनी काय कमिलं या सर्वसामान्य जनतेला माहित आहे आणि इथून पुढच्या काळातही त्यांनी जे दबाव आज सुरू केलेले विधानसभेची निवडणूक दोन महिन्यावर येऊन दिली अवघ्या मला तर वाटतं की वीस सप्टेंबरच्या आसपास विधानसभेचं आचारसंहिता लागेल असं एक आपल्याला अपेक्षित आहे ह्या सर्व गोष्टी समोर असताना त्यांनी सर्वसामान्य कार्यकर्ता असो मी एखादा पदाधिकारी असो एखादा लोकप्रतिनिधी असो त्याला मी तुला फंड देतो मी तुला आमूक देतो मी तुला कोटीतच भाषा चालू आहे लाखात नाहीच पाच कोटी देतो दोन कोटी देतो तीन कोटी देतो इतके दिवस साहेब पत्ताच नव्हता की हे गटात आहे शरद पवार साहेबाकडे तर अजित पवार साहेबाकडे काहीच मिळ नव्हता हे हो मुंबईला गेलो की दादा आणि वसमत मध्ये आलं की मोठे साहेब म्हणजे असं साहेब या मार्चच्या पंधरा वीस दिवसाच्या काळामध्ये त्यांनी कुठेतरी आता अजितदादा पवार साहेबांचा बॅनर सा वर फोटो लावायचं काम सुरू केलं मग लोक म्हणजे आरो हे आता दादा संघ आहे बरं मग लोकांना माहीत आता नाही आता हे दादा आता हो सांग मग ते जे जे या बस्पति विधानसभेमध्ये त्यांनी सुद्धा दहा वर्षी आतंकला असेल आतं के दाडेवकर साहेब ते दाडेवकर साहेब सुद्धा कुठेतरी वेगळ्या मार्गाने त्यांनी त्यांचं काम सुरू केल्यामुळं आणि यांनी यांनी यांचा एक बाजू घेतल्यामुळं लोकांची जी संभ्रमावस्था होती ती संभ्रमावस्था दूर झाली आणि राष्ट्रवादीचे सुद्धा दोन गट प्रखरपणे या वस्पति विधानसभा मतदारसंघामध्ये जनतेला पाहायला मिळाली आणि मग त्यांनी सुरू केलं कोणाला ब्लॅकमेलिंग कशी करायची कोणाला कामाची अपेक्षा आहे बाबा तुला दहा लाख देतो तुला एक कोटी तुला दोन कोटी पण सर्वसामान्य जनतेला मी आपल्या आपल्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून माध्यमातून मीडियाच्या सांगतो की यांच्या अवतानाला भरू नका कारण राहिला दीड महिना या दीड महिन्यामध्ये काय काय, काय कामं देणार आहे कोणाला देणार आहे आणि हे तुम्ही ओळखा की पावणे पाच वर्ष का देऊ नाही तुम्हाला काम पावणे पाच वर्ष का तुमचं काम केलं नाही पावणे पाच वर्ष सर्वसामान्याच्या ज्या गोरगरीबाईच्या अडचणी होते त्याच्यासाठी तुम्ही का धावून गेली नाही सर्व गोष्टीचा तुम्ही कुठेतरी तरी विचार करा लबाड लबाड की लबाड लांडगं ढोंग करतय लबाड लांडग सोंग करतय काढायचा पुन्हा आमदारकी पदरात पाडून घ्यायची आणि पुन्हा जशी पुन्हा पाहुणे पाच वर्ष हेच पाडा त्याला आहे की बरोबर दोन महिन्यावर आलं की पुन्हा एकदा अजून लोकांना येण्यात काढण्याचं काम चालू करता येते पुन्हा मग असं चॉकलेट वाटायचे आणि पुन्हा मग आपलं कार्यक्रम पुढे चालून द्यायचा या गोष्टीचा सर्व सामान्य कार्यकर्त्यांनी सर्वसामान्य जनतेने कुठेतरी विचार करण्याची गोष्ट आहे आणि ते येऊन जाऊन त्यांचं सांगतात ते आम्ही डोळाचे शिबिरे घेतले साहेब इथं मला वाटतं आपलं काय जंगल लायन्स क्लब लायन्स क्लबच्या माध्यमातून गोरगरीब जनतेचं मोफत मध्ये ऑपरेशन करण्याचं काम हे चालूच असते त्यांचं पूर्वापार सतत त्यांचं काम वर्षानुवर्ष चालू त्या कामाला कुठेतरी यांनी स्वतःच बॅनर लावले खेड्यापाड्यानं आणि स्वतःचे बॅनर लावून ते कार्यक्रम त्यांना दाखविला की मीच करायला हे सगळं सर्वसामान्य जनतेला काय कोणाला माहित नसते आपल्या सारख्याला काही माहित नाही तर ग्रामीण भागातील सर्वसामान्य जनतेला काय गोष्टी माहीत राहणार आहेत त्यांनी आपलं बॅनर लावलं जी एस टी तिकडून याची जंगमवाडीची लायन्स क्लबची ती लायन्स क्लब वाले नेणं आणणं खाऊ घालणं ऑपरेशन करणं ह्या गोष्टी सर्व स्वतःच्या पैशाने खात कुणाकडून कसली मदत घेत नाही तिच्या एस टी मध्ये ही उभी पोलिस स्टेशन लोकांना वाटेल मनाच आम्हाला एस टी आनुसो एस टी तिच्या जेवणावर बी हेच तिथे उभी जसं काही तिथं तांदूळ दिला कुठंतरी सर्वसामान्य जनतेला ही गोष्ट समजून सांगण्याची वेळ आलेली आहे त्याच्यामुळे मी आज इथं कोट गिडतील आपल्या समोर या सर्व त्याचे खोटारडेपणाचा आव आणून स्वतःला कसं स्वयंघोषी धर्मात्मा करण्याचं काम ते चालू आहे हे कुठंतरी आपल्या सर्वसामान्य जनतेसमोर आणण्याचं काम मी माझ्या सर्व माझ्यासारख्या एका सामान्य तरुणाचा आहे त्यामुळं मी आपल्या समोर या मीडियाच्या माध्यमातून सर्वच या मसबूत विधानसभा क्षेत्रातील जनतेच्या समोर या गोष्टी मांडण्याचं काम इथे केलेलं आहे आदरणीय संजीवजी जी साहेबांना मी परत एकदा विनंती करतो की साहेब इथं खूप छोट्या प्रमाणात आपले हे काही म्हणजे जेवढी सर्कल प्रमुख घेत तेवढेच आलेले शहर प्रमुख आहेत आपले विधानसभा जेवढी सर्कल तेवढेच तेवढे चालेल शहर प्रमुख आहेत आपले विधानसभा प्रमुख आहेत यानंतरची ही मिटिंग आपण ज्या पद्धतीने आम्हाला सांगाल किंवा आपले शाखा प्रमुख आहेत बूथ प्रमुख आहेत आणि इतर सर्व आपले जे पदाधिकारी आहेत या पदाधिकाऱ्यांच्या मार्फत आपल्याला एखादा कार्यक्रम आपण सांगा त्याप्रमाणे आम्ही तो कार्यक्रम निश्चित आयोजित करू आमची एवढीच विनंती आहे की आदरणीय मुख्यमंत्री साहेबांकडे आमचा काही रोज रोज जाणार होत नाही आम्ही मुंबईला ना कमी गावात जास्त राहणारे कार्यकर्ते तुम्हाला आम्ही मुख्यमंत्री साहेबांकडे मोजकं आम्ही पाच पंचवीस वेळाच गेलो असेल ते मी काही तरी कोणाचं तरी काम घेऊन गेलो परंतु आम्ही असं रिकाम मुंबईला चक्र मारणारी नाही ना आम्ही इथं ग्राउंडला राहून आमच्याकडे जे काम होते ते काम करणारी कार्यकर्ते आहे आमची व्यथा तुम्ही आदरणीय मुख्यमंत्री साहेबाकडे मांडा आणि ही जी विधानसभा ही जी दोन हजार चोवीसला येणारी वसमत महाराष्ट्राची विधानसभेची जी निवडणूक आहे किंवा महाराष्ट्राच्या वसमतच्या जी जी जागा आहे आपली क्रमांक ब्याण्णवची ती जागा सोडून घेण्याचं काम हे आपण करावं अशी मी आपल्याला हात जोडून विनंती करतो आहे पार्टीचा कार्यकर्ता असेल त्याला न्याय मिळवून देण्याचं काम है है। से से जे साहेब आपलं आहे या ठिकाणी आपल्याला विनंती करतो आणि आपलं मनाचं मार्गदर्शन आपल्या सर्व शिव सैनिकांना द्यावं असेही या ठिकाणी आपल्याला विनंती करतो आणि माझे दोन शब्द